तर व्यक्ती व्यक्ती मुलीशी किंवा कुठल्या मुलाशी त्या दोघांचा कुठलाही संबंध नाही असं म्हणून ते प्रतिज्ञापत्र आपल्या दोघांना दोघे वाचून दाखवणार आहेत. मुलाचं आहे, मुलाने वाचून दाखवावं, मुलीचं आहे, मुलीने वाचून जा दाखवावं. हे
माझे यापूर्वी व आता कोणत्याही मुलीशी प्रेम अथवा वैवाहिक जीवनात बाधक ठरतील असे कोणतेही संबंध नाहीत.
नमस्कार मित्रांनो, मी जय पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नव्या व्हिडिओमध्ये. साखरपुडा आहे अक्षरदादाचा, तर तिकडे चाललोय. अशा प्रकारे बघतोय आपण खाली आलोय ठाकरलिटी जायचं असते असते.
काय नक्की काढला फोटो.
ही आमची ऐदोडी
डोला फोडून आलेली आहे.
डोला फोडून आली आहे, काटे घातला नाही आणि आता चष्मा लावून आहे.
आणि गरमी होते भरपूर. चला.
इकडे बघताय नवरदेव.
ताई
हो हो, एकदम पॉश.
Thank you.
चला नवरीला घेऊन ये साखरपुडा.
चल.
आता आम्ही सगळे लोक निघालोय एका बाईक वरती. दादाची टेक्निक आहे एवढे लोक घेण्याचे.
आणि आणि आपला सीन काय माहिती आहे, आपण गाडी बंद करून बिना बिना पेट्रोलची गाडी वाव्यापर्यंत जाते, म्हणजे सासूरवाडीस अक्षयच्या. तर ती बघताय आपण पोचतोय आता आतमध्ये. हे बघताय आम्ही आता पोचलोय. रोशन, समाधान, ऋषा, कॅमेरामॅन तेजस, धनराज, राज, रोशनी, इकडे रोशनचे पप्पा. आणि आता ह्या नवरीचा घर आहे. आणि या साईडला बघता साखरपुड्याचा स्टेज लावलेला आहे, म्हणजे तिथं फोटो काढू शकतो असे.
मला
आणि ते इथेच अंगण्यामध्ये पहिला आपण म्हणजे घरामध्ये वगैरे व्हायचा. आणि पसंती तुम्हाला माहिती आहे, पसंतीमध्ये जो झाला होता सीन, म्हणजे काय झालेला, व्हायरल झालेली व्हिडिओ, तीच व्हिडिओ आता आपण उजेडात करणार आहोत, म्हणजे बाहेर अंगण्यामध्ये. तर ही सुद्धा व्हायरल झाली तर एकदम क्लास व्हिडिओ होणार, कारण इकडे बघताय उजेडच उजेड. आपले ग्रामस्थ बघताय, धारवली गावचे आपले ग्रामस्थ सर्व बसलेत.
सोनी बघता इकडे, सोनी सोनी ही सोनीची बहीण, आमच्या कॅप्टनची मिसेस मिसेस अर्धांगिनी आहे. द्या मग. ते आता साखरपुड्याची मांडणी चालू झालेली आहे.
ए, साडे हुकुम ना.
हा
आणि आपल्या बायकांना सांगायला पाहिजे. बस हो आहे ना.
इकडे जर सर इकडे बघता आता नवरी मुलीची ओटी भरतायत.
थांबा, हे तांदूळ ठेवते. मग काय
असं हा काय तुझ्या हातात येईल तो घे.
बाबू साईडला.
समोर नको,
हे खाली बघ, हे उठे मध्येच कुठं उठतोस? इकडे बघ, पाया पडताना फोटो. हा इकडे बघ.
झाला का?
बस कर वेळ.
हम्म, चला.
आणि आलेला सर्व पाहुण्यांना मी विनंती करतो, आज साखरपुड्याचा कार्यक्रम जो आहे तो सर्वांनी चालू करावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
तर घ्या, पाय पडला ना ते पाय पडले ना ते घ्या इकडे या. आणि देवाचं नारळ देऊन टाका अण्णा.
त्यांना उभे करा ना असे समोर समोर
त्यांचं ते नारळ साखरपुड्याचा काढलं तर नारळ देऊन टाका आणि तिथे साखर बिखर नैवेद्य दाखवा.
पाण्यानं.
हम्म, देवाला नारळ ठेवा तिथे, आई, खोबरं ठेवा आणि साखर ठेवा, पेढी ठेवा तिथे.
बारीक ह्याच्यात टाक हे साखरे. आणि वाटा सुरुवात करा पानकण.
घे घे
अरे पानकण चालू करा.
ठीक आहे,
पानकण द्या या सगळ्यांना. साखर
घे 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 फोटो घे घे तू पण बरं.
हे तू पण, तुम्ही पण
फोटो काढ.
असं दोघांसोबत.
कागदपत्र बघायला
थांबा, फोटो घ्या,
ते सुरुवात
फोटो घ्या. थांब थांब.
थांबा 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 ते वाचून.
साठी परत रिटर्न.
फोटो आले.
हे नंतर तुम्ही तुम आमचे कागदपत्र बघा आणि आ- तुमचे आम्ही कागदपत्र बघू.
हा
हो, त्या सहाय्य करायच्या पाच त्यांच्या त्यांचं ते प्रतिपत्र त्यांना
देतो थांब दोन मिनिटे, फोटो काढतात ना काय.
वाचून घेऊ द्या.
ते जाऊ दे, तू वाचेल
इथं बघा, आपला समाजाप्रमाणे दोघांनी जे समाज बन पातळीवरती आपले एक वोट नियम आहे की प्रतिज्ञापत्र त्या दोघांमधून आपल्याला लिह लिहून आलेलं आहे. म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये असं आहे प्रसंग की कोणी कोणावर त्यांनी प्रेम केलेलं आहे, पण इतर व्यक्ती व्यक्ती मुलीशी किंवा कुठल्या मुलाशी त्या दोघांचा कुठलाही संबंध नाही असं म्हणून ते प्रतिज्ञापत्र आपल्या दोघांना दोघे वाचून दाखवणार आहेत. मुलाचं आहे मुलाने वाचून दाखवावं, मुलीचं आहे मुलीने वाचून जा दाखवावं. हे झाल्यानंतर धारवळच्या ग्रामस्थांनी त्या प्रतिज्ञावरती सही करायची आणि मुलीच्या ग्रा प्रतिज्ञापत्रावरती आम्ही वावी स सहाय्य करू.
ते आलेले ते आधी त्यांचा.
पहिलं ते हातात तो देऊन ठेवा ते.
हे घे. आणि वाचा तुम्ही दोघांनी.
आवाज आवाज यायला पाहिजे मोठ्या माईक नाही.
तुम्ही पहिले वाचा.
मी कुमार अक्षय सखाराम सावंत, वय एकोणतीस, धारवले, तालुका श्रीवर्धन, कै सखाराम लक्ष्मण सावंत यांस बारावीपर्यंत शिक्षण पर झाले आहे. कै भय भरत गजानन निर्मल, मुक्काम वडशेत वावे यांची मुलगी रोशनी भरत निर्मल बरोबर दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तरी या प्रसंगी मी दोन्ही बाजूकडील मंडळीसमोर सामाजिक बांधिलकी भान ठेवून पुढील सत्यकथन करीत आहे. माझे यापूर्वी व आता कोणत्याही मुलीशी प्रेम अथवा वैवाहिक जीवनात बाधक ठरतील असे कोणतेही संबंध नाहीत. मला कोणतेही आजार अथवा व्यंग नाही. असल्यास त्याची पूर्वकल्पना समोरील मंडळीला दिली आहे. वैवाहिक जीव विवाहानंतर माझ्याकडून वैवाहिक जीवनात गैरवर्तन होणार नाही. या प्रतिज्ञापत्राची जाणीव ठेवून माझ्या संसाराला बाधक ठरेल असे कृत्य माझ्याकडून होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बाधा आल्यास मी समाजाच्या वतीने निवारण करेन व मला ते बंधनकारक राहील. सदरच्या प्रतिज्ञापत्राची सामाजिक बांधिलकी ठेवून काटेकोरपणे पालन करेन. प्रतिज्ञापत्राचे कथन केलेले वरील सर्व मुद्दे मी स्वतः वाचले असून कोणत्याही दबावाखाली अथवा भीतीपोटी न राहता स्वखुशीने स्वाक्षरी करत आहे.
ना चांगलं पाहिजे फोटो
मी कुमारी रोशनी भरत निर्मल, वय वर्ष तेवीस, वर्ष गाव वर्षत वावे, तालुका श्रीवर्धन, काही भर भरत गजानन निर्मल यांची मुलगी असून माझे शिक्षण दहावीपर्यंत झाले असून माझे लग्न काय सखाराम लक्ष्मण सावंत धारवली यांचा मुलगा अक्षय सखाराम सावंत यांबरोबर सात पाच दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर या प्रसंगी मी दोन्ही बाजूकडील मंडळीसमोर सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून पुढील सत्य कथन करीत आहे. माझे यापूर्वी व या आता कोणत्याही मुलाशी प्रेम अथवा वैवाहिक जीवनास बाधक ठरतील असे कोणतेही बंधन नाहीत. मला कोणताही आजार अथवा व्यंग नाही. असल्यास त्याची पूर्वकल्पना समोरील मंडळीस दिलेली आहे. विवाहानंतर माझेकडून वैवाहिक जीवनात गैरवर्तणूक होणार नाही. या प्रतिज्ञापत्राची जाणीव ठेवून माझ्या संसाराला बाधक ठरेल असे कृत्य माझ्याकडून होणार नाही. विवाहानंतर माझा सं संसारिक बाधा असल्यास आल्यास मी समाजाच्या वतीने निवारण करेन व मला ते बा बंधनकारक राहील. सदरच्या प्रतिज्ञापत्राची सामाजिक बांधिलकी ठेवून काटेकोरपणे पालन करेन. प्रतिज्ञापत्रात कथन केलेले वरील सर्व मुद्दे मी स्वतः वाचले असून कोणत्याही दबावाखाली अथवा भीतीपोटी न राहता स्वखुशीने स्वाक्षरी करत आहे.
आता त्यांच्या
चला कर.
जबरदस्त हा घे खाली.
हम्म. हे बघ. अरे तो उडाला कसा? तर तुला हा नाही बरोबर आलं. आता त्या प्रतिज्ञापत्रावरती बघतायत वधू आणि वर सर दोघे सुद्धा स्वाक्षरी करत आहेत. स्वाक्षरी झाले म्हणजे आपण बंधनकारक जो आपण ॲग्रीमेंटसारखा लिहून घेतलेला आहे. म्हणजे प्रत्येक आमच्या कुणबी समाजामध्ये ते रीत आहे की ॲग्रीमेंटसारखं लिहून घ्यायचं दोन्ही गावाकडून. ते समाजाच्या दोन्ही जर समाजातले असतील तर दोघांनी सुद्धा हे बंधनकारक असतं, जेणेकरून पुढील वाटचालीसाठी आपण बांधिलकी राहू.
सर्व पंचायत आहेत बघ.
आता पंचांच्या सुद्धा सह्या घ्या, म्हणजे विटनेस म्हणून <clears throat> witness म्हणून पंचांच्या सुद्धा सह्या घेतल्या जातील प्रत्येकाच्या प्रतिज्ञापत्रावरती. अक्षयदा
आपल्या आपल्या एवढं आपण घ्यायचं. त्यांचे कसे घेतील?
ह्याच्यानंतर मग आता जेवणाचा कार्यक्रम होईल, कारण जवळजवळ अंगठी वगैरे सर्व घालून झाल्याच्या नंतर मग आता वाडवडिलांचे आशीर्वाद घेतल्याच्या नंतर मग आपण जेवणाला सुरुवात होईल.
पालक कोण आहे? पालक पालक वडील.
आता बघताय वाडवडिलांचे सर्वांचे थोर मो मोठ्या पुरुषांचे सर्वांचे आशीर्वाद घेतले जात आहेत, थोर मंडळींचे. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
जेवण वाढायला सुरुवात झालेली आहे इकडे बघताय. आता आम्ही इकडे बघतो. आणि अशा प्रकारे रोशनी आणि अक्षयचा साखरपुडा झालेला आहे. Congratulation. Thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.